भायडी शाळेत किल्ले, आकाशकंदील, पणत्या तयार करून विद्यार्थ्यांनी घेतला फटाकेमुक्त दिवाळीची शपथ. भोकरदन तालुक्यातील भायडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील मुलांनी मातीचे किल्ले तयार करून स्वनिर्मित आकाशकंदील, मातीच्या पणत्या तयार करून दिवाळीपूर्व तयारी केली आहे. यावर्षी साजरी होणारी दिवाळी ही फटाकेमुक्त साजरी करण्याचा संकल्प केला असून तशी शपथ विद्यार्थ्यांनी घेतली आहे. पर्यावरणपूरक दीपावली साजरी करावी असे शाळेचे मुख्याध्यापक सुरेश इंगळे यांनी विद्यार्थ्यांना आवाहन केले आहे. दिवाळीत किल्ले तयार करण्याचा आनंद काही निराळाच असतो, अशा प्रतिक्रिया विद्यार्थ्यांनी दिल्या आहे. फटाक्याचे वाचलेले पैसे आम्हाला सहलीला कामी येतील, तसेच बचतीची सवय लागेल, अशी भावना विद्यार्थ्यांनी व्यक्त केली आहे.
हाताला पायऱ्या शंभर, हाताला पायऱ्या शंभर, झाला आनंद आणि बहार, झाला आनंद आणि बहार. हाताशी लाविला एक, एक स्वर्गीय कल्पतरू. हाताशी लाविला एक, एक स्वर्गीय कल्पतरू. तरुला फांद्या शंभर, तरुला फांद्या शंभर, झाला आनंद आणि बहार, झाला आनंद आणि बहार. तरुच्या फांदीवर फुले फुलती नक्षत्रांची, तरुच्या फांदीवर फुले फुलती नक्षत्रांची. फुलाला पाकळ्या शंभर, फुलाला पाकळ्या शंभर, झाला आनंद.